साई आदर्श मल्टीस्टेट सोसायटी मुख्य कार्यालयाच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त संस्था आणि के के बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं सात मार्च रोजी नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराचा अनेक रुग्णांनी लाभ घेतलाय. तसेच सहभागी रुग्णांना नंबरच्या चष्म्यांचं वाटप करण्यात येणार आहे. तर शस्त्रक्रियेची गरज असणाऱ्या रुग्णांचा पुणे येथे लागणारा सर्व खर्च साई आदर्शच्या वतीनं करण्यात येणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. साई आदर्श मल्टीस्टेट सोसायटी मुख्य कार्यालयाच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त संस्था आणि के के उदराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं सात मार्च रोजी आयोजित करण्यात आलेल्या नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास प्रचंड प्रतिसाद मिळालाय. साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराचे उद्घाटन देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, संचालक बाळासाहेब तांबे, किशोर थोरात, प्रेरणा पतसंस्थेचे चेअरमन सुरेशराव वाबळे, विष्णुपंत गीते, राहुरी अर्बनचे चेअरमन रामभाऊ काळे, पारस नहार आदी या ठिकाणी उपस्थित होते. शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या रुग्णांना नंबरचे चष्मे मोफत दिले जातील. त्याचबरोबर रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज असल्यास अशा रुग्णांचा पुणे इथे लागणारा खर्च, जाण्या येण्याची सुविधा, भोजन व्यवस्था साई आदर्श संस्थेच्या वतीनं करण्यात येणार आहे. साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेच्या वतीनं राहुरी फॅक्टरी इथे शनिवारी आठ मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता उद्याची पिढी घडवताना या विषयावरती श्री राहुल गिरी यांचे प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. समाजामधील गुणवंतांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. नेत्र तपासणी शिबिरासाठी उदराणी हॉस्पिटलच्या वतीनं डॉक्टर मनीषा कोरडे, मीरा पटारे यांनी तर रुग्णांना चष्मे देण्यासाठी तेजस सप्रे, निलेश शिंदे, सुजित भुजाडी यांनी परिश्रम घेतले.
साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेच्या या शिबिरामध्ये दुपारपर्यंत दोनशे अठरा रुग्णांची तपासणी करण्यात आली. वर्धापन दिनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संचालक मंडळासह व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख, विक्रम जाधव, अशोक औटी तसेच गोपीनाथ हरगुडे यांनी प्रयत्न केले आहेत.
देणे आणि घेणे इतकंच न करता आपण कुठंतरी समाजाचं देणं लागतो या भावनेतून आपण त्या ठिकाणी काम करतोय. आणि अनेक नवळे साहेब, आम्ही सामाजिक कामात अनेक कामं त्या ठिकाणी केलेले आहेत. मग हे करीत असताना मागच्या दोन वर्षामध्ये साधारणतः एक हजार रुग्ण डोळ्याचे आम्ही तपासले. अनेक शंभर एक वर रुग्णावर मोफत शस्त्रक्रिया बुधराणी हॉस्पिटलच्या माध्यमातून केली आणि अनेक रुग्णांना चष्मे त्या ठिकाणी मोफत देण्याचं आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे खेळाडूंसाठी त्यांना टी शर्टचं वाटप असेल, त्यांचं साहित्य भेट असेल, धार्मिक कार्यात अन्नदान सेवा असेल, त्याचप्रमाणे शाळेला संगणक असेल, असे अनेक उपक्रम आपण त्या ठिकाणी या बारा वर्षाच्या कालावधीमध्ये राबवलेले आहेत. इथून पुढेही त्या ठिकाणी निश्चित राबवत जाऊ. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या साई आदर्श परिवारावर असाच कायम त्या ठिकाणी ठेवावा. हे सर्व करीत असताना साई आदर्शला दोनशे कोटीकडं या वर्षात साई आदर्श वाटचाल करते आणि साधारणतः बाराशे कोटी रुपयाची उलाढाल मागच्या या आर्थिक वर्षामध्ये आमच्या संस्थेची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि अठरा शाखा आमच्या नगर जिल्ह्यात काम करतायत. दीडशेच्या वर कर्मचारी या आमच्या संस्थेमध्ये काम करतायत. असा एक मोठा विस्तार साई आदर्श परिवाराचा नगर जिल्ह्यात झालेला आहे. आणि या सर्व या कार्यास आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आहे आणि अशीच वाटचाल इथून पुढे काळात आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली चालू राहील हीच ग्वाही या निमित्ताने देतो. थांबतो. जय हिंद.
विनंती करतोय, समाजामध्ये आणखी महाराष्ट्रात तर कितीतरी पतसंस्था मी वारंवार सांगतोय, राज्यात पण आहे, तिथं नगर जिल्ह्यात आहे, तालुक्यात पण, पण एक आपण वेगळा एक लोकांपुढे एक आदर्श घडवलेला आहे. वर्धापन दिन साजरा करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात आणि त्याच्यात आपण एक सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सामान्य कुटुंबातल्या लोकांना एक आधार देण्याकरता दूरदृष्टी असते, जी डोळे तपासण्याचा, कितीतरी भगिनी असतील, कितीतरी ज्येष्ठ नागरिक असतील, वेळेवर उपचार होत नाही म्हणून त्यांचे डोळे आणि अंधत्व येतात आणि मग त्यांचे कायम दृष्टी जाते. पण यांनी योग्य वेळेस निर्णय घेऊन चांगला निर्णय घेतला. मागच्या वर्षी त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आणि चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. भविष्यकाळामध्ये आप्पाचे असं सामाजिक कार्य घडत जावं एवढी साईचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. ज्यांची ज्यांची डोळ्यांची तपासणी होईल त्यांनी इथून पुढे भविष्यकाळात आरोग्याची काळजी घ्या. आणि एक आपण जर आरोग्याची काळजी घेत असताना डोळेसुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचे, मोबाईल सगळ्यात महत्त्वाचं करतो. या महिलांचा नाही विषय, पण जनरल सांगतो, आपल्या बालकाकडनं नाता नाता नातू असतील यांचा मोबाईलचा जास्त वापर करून द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
आणि फक्त नावात आदर्श नाही तर कामात आदर्श ठेवून ती संस्था चालवणं मला वाटतं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यानिमित्त आप्पा आपलं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या संस्थेला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहे. बारा वर्ष म्हणजे एक तप, आणि एक निष्ठेनं आपण एक तप पूर्ण केलंय. मला असं वाटतं की आपण जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांचं अभिनंदन करूया. त्यानंतर वाढदिवस असूनही खास जे आपल्यासाठी उपस्थित राहिले किशोर भाऊंचे आपण एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये अभिष्टचिंतन करूया. मुळात धनंजयराव गाडगीळ एकदा असं म्हणाले होते की सहकार हा विश्वासाच्या पायावरती उभा असतो. एखाद्या माणसाचा विश्वास संपादन करणं एक वेळ शक्य असतं, पण बारा वर्ष तो विश्वास आढळपणे शाबूत ठेवणं आणि त्यानुसार त्यावरती कामगिरी करणं ही फार मोठी गोष्ट आहे. आप्पा, मी तुमचं आणि तुमच्या सर्व स्टाफचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक अभिनंदन करतो. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आता त्या मावशी बोलून गेल्या की तुम्ही दोन दोन वर्ष आम्ही ते चष्मे वापरतोय, तुम्ही फक्त चष्मे नाही दिलेले, तुम्ही फक्त डोळ्यांची तपासणी नाही केलेली, तर ह्या माणसांसाठी एक दृष्टी तयार करून दिलेली आहे आणि म्हणून तुमचं फार मनापासून अभिनंदन आहे. एका बाजूला तुम्ही आज डोळ्यांच्या दृष्टीची काळजी करतायत, म्हणजे आज सृष्टी चांगली दिसली पाहिजे म्हणून डोळ्यांची तपासणी होते आणि उद्या मेंदूची मशागत होणार आहे, सृष्टी चांगली राहिली पाहिजे म्हणून. आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक कौतुकास्पद कार्यक्रम आहे आणि या कौतुकास्पद कार्यक्रमाच्या निमित्ताने खरोखर तुमच्या सर्व स्टाफचं मी अभिनंदन करतो. मी मागाशी जरा ओझरती नजर तुमच्या त्या संस्थेच्या सर्व याच्यावरती टाकली, एकशे साठ कोटींच्या पलीकडे तुमचा हा सर्व व्यवहार जाऊन पोहोचलेला आहे आणि दोनशे कोटीचं टार्गेट ठेवून तुम्ही काम करताय. कुठलाही व्यक्ती ज्यावेळेस एखाद्या व्यवसायात उतरतो तर तो व्यवसाय कसा वाढला पाहिजे या निमित्तानं प्रयत्न सगळेच करतात, परंतु व्यवसाय करत असताना आपलं काहीतरी सामाजिक उत्तरदायित्व आहे आणि ते सामाजिक उत्तरदायित्व आपल्या हातून पूर्ण झालं पाहिजे याची काळजी घेऊन तुम्ही हे काम करतायत, म्हणून तुम्ही समाजामध्ये वेगळे ठरतात आणि म्हणून तुमचं कौतुक करण्यासाठी ही सर्व मंडळी इथं जमलेली आहेत. मी त्या सगळ्या याच्यावरून नजर टाकत होतो, कितीतरी पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत. बऱ्याच वेळेस असं होतं की एखादी संस्था उभी राहते आणि पुरस्कार मिळत जातात आणि मग त्या संस्थेचं नाव मोठं व्हायला लागतं, पण कधी कधी असं असतं की आपल्या संस्थेला तो पुरस्कार मिळाला म्हणून पुरस्कार सुद्धा मोठे होत असतात. मला असं वाटतं की तुमच्यामुळं तर पुरस्कार सुद्धा मोठे झाले असतील. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांनाही विनंती करतो की आपल्या आरोग्याची, नेत्राची काळजी घ्या. आज तुम्हाला एक सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. त्या निमित्तानं तुमच्या मार्फतही मी आप्पांचे आभार मानतो. मला इथं बोलावलं त्याबद्दल आभार मानताना एक फक्त सहकाराच्या निमित्ताने एक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर ठेवतो की सहकार नेमकं कशासाठी, तर असा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला होता तर एकदा असंच चालता चालता विठ्ठलराव विखे पाटलांचं उदाहरण आहे की एक मोठी बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगच्या बाजूला एक झोपडपट्टी होती आणि मधी जायला रस्ता नव्हता. तर त्यांच्यासोबत असलेल्या एका व्यक्तीनं विचारलं की सहज विषय निघाला की बाबा एका बाजूला एवढ्या बिल्डिंग आहेत, एका बाजूला एवढी झोपडपट्टी आहे. त्यावेळेस विठ्ठलराव विखे पाटलांनी असं सांगितलं होतं की सहकाराचं महत्व काय आहे, तर सहकाराचं महत्व त्या झोपडीतून त्या बिल्डिंग पर्यंत जाणारा जो पूल आहे तो पूल उभं करण्याचं काम सहकार करत असतं. मला असं वाटतं की या सहकारामध्ये तुम्ही सर्व काम करताय आणि त्या सहकारांनी तुम्ही या सर्वांचं एक नवी दृष्टी द्याल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. Sai Adarsh multistate cooperative credit सोसायटीच्या बाराव्या वर्धापन दिन वर्धापन दिनानिमित्त आज नेत्ररोग निदान शिबिराचं आयोजन शिवाजीराव कपाळे आप्पा यांनी केलेलं होतं. एक चांगला कार्यक्रम, सामाजिक हिताचा कार्यक्रम या निमित्तानं पाहायला मिळाला. अनेक उत्स्फूर्त महिलांचा आणि पुरुषांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतोय. आज या नेत्ररोग शिबिराच्या निमित्ताने एक नवी दृष्टी देण्याचा प्रयत्न आप्पा करतायत आणि त्याचबरोबर उद्या उद्याची पिढी घडताना या विषयावरती व्याख्याते राहुल गिरी यांचंसुद्धा व्याख्यान ठेवून एक सामाजिक भान जपण्याचं काम ही संस्था करते. आजच्या या बाराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं Sai Adarsh multistate cooperative credit सोसायटीला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.